साथी सतीश देशमुख जी का जन्मदिन के अवसर पर मैं दिल की गहराई से उनकी मुबारकबाद देता हूं पहले, और ऊपर वाले से दुआ करता हूं कि आगे इनका तरक्की हो और अच्छे दिन चले, क्योंकि जिस तरह से हमारे साथी सतीश देशमुख एक अच्छे व्यक्ति इस एरिया में, जिस तरह से जो एरिया के विकास के वास्ते महानगर पालिका में हमेशा काम करने वाले व्यक्ति और लोगों के दुख सुख में आने वाले व्यक्ति, नए व्यक्ति तो बहुत आते हैं, पर जो रात दिन लोगों के बीच में रहकर लोगों के दुख सुख में काम करने वाला व्यक्ति एक सतीश देशमुख, क्योंकि देखे हैं हमने अब मेरे इलेक्शन में, विधानसभा में हमारे ravindra_chavan के इलेक्शन में जितनी मेहनत की हम देखे हैं, दिल से मेहनत। अब आगे जैसा कॉरपोरेशन के इलेक्शन है, महानगर पालिका इलेक्शन है, हमारे दोस्त सतीश देशमुख इस एरिया के उम्मीदवार और चुन के भी आए वाले, क्योंकि प्रभाग प्रमुख बोल के सतीश देशमुख एक जिम्मेदार व्यक्ति है, मामूली व्यक्ति नहीं है, वो जिम्मेदार व्यक्ति सतीश देशमुख है। आज उनके जन्मदिन के अवसर पे सभी आए और मेरी फैमिली की ओर से मैं उनको मुबारकबाद देता हूँ और आगे ऊपर वाले से दुआ करता हूँ कि उनका यश अच्छा चले और आगे उनकी तरक्की हो। जैसा वो महापौर है, आगे महापौर भी बनने का चांस है, ऐसा मैं कहता हूँ कि क्योंकि जब अच्छे व्यक्ति है, अल्लाह मियाँ उनको कामयाबी देता है। आप सिर्फ काम करते जाइए और नियत साफ रखते जाइए, ऊपर वाला आपको कामयाबी देते रहिए। इतना कह के मैं अपने दो लफ्ज खत्म करता हूँ।
आज सकाळपासून जवळपास मी 3 तास झाली तर पाहतो, 4 तास झाला इथं मी आलेला आहे आणि 4 तास झाला एक जनतेची रीघ लागलेली आहे. आणि विषय असा आहे की वाढदिवसाचं तर निमित्त आहे, वाढदिवसात त्यांना माझ्या मते माझ्यापेक्षा ते लहानच आहेत, 57 वय चालू झाला सर, 56 पुरा हो गया. चला ठीक आहे, अजून जवान दिसतात, तसं काय नाही, तब्येत चांगली मेंटेन आहे आणि कामही सगळ्याचे समाजाचे कामं करणे त्यांना आवड आहे चांगल्या गोष्टी सगळ्या गोष्टीची. तेवढ्याचा ते सरपंचही होते. येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्वजण त्यांच्यासोबत आहोत. ते खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्याला सर्वांना, तुम्हाला सर्व समोरच्या लोकांना, सर्वांना आपल्याला सतीशरावला पुढे करत या भागामध्ये सतीशराव असो, वेगवेगळ्या ठिकाणी सर्व समाजातील काँग्रेसच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं सर्व धर्म समभाव या नात्यानं आपल्याला आम्ही आता विरोधी यांच्या भागात बसलेले लोक आहोत. जरी आमच्यापाशी सत्ता नसली तरी आमच्यापाशी हिंमत आहे, ताकद आहे आणि या ताकदीच्या जोरावर येणाऱ्या काळामध्ये आम्ही धनाढ्य शक्तीला बिलकुल मुकाबला करू हे तुम्हाला ग्वाही देतो. फक्त तुमची साथ पाहिजे. आम्ही ह्या कोणाला भीत नाही, कोणाच्या बाबाचा खाऊन नाही, हायगाई करीत नाही. तुम्ही फक्त तयार राहा. सतीश देशमुख सोबत आम्ही जीवाला जीव देणारे माणसं सोबत राहतो. आणि तुम्हाला एकच सांगतो की येणाऱ्या काळामध्ये महापालिका असतील किंवा दुसऱ्या निवडणुका असतील, जिल्हा परिषद निवडणुका असतील, या निवडणुका काँग्रेस जिंकणार आहे. हे चोराची सरकार आहे, चोऱ्या करून आलेली सरकार आहे, ही सरकार गेलेलीच आहे. पण येणाऱ्या काळात आपल्याला सर्वांना माझी विनंती आहे की थोडा मन लावून आपण सर्वजण काँग्रेसच्या पाठीमागे राहावं, ravindra_chavan साहेबांचे हात बळकट करावे ही एवढीच इच्छा व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वजण मिळून महापालिकेवर काँग्रेसचा झेंडा आपण सर्वजण मिळून तुमच्या सर्वांच्या सहकार्य फडकूया ही सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा सतीश देशमुखांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा मी आणि माझ्या परिवारातर्फे देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय काँग्रेस.
कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले यादवजी, समोर बसलेले सर्व सतीशरावजीवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते व त्यांच्या भागातील सर्व मंडळी आणि ज्यांनी परिश्रम करून हा कार्यक्रम घडवून आणला ते शिवम दोन्ही चिरंजीव, त्याचबरोबर जमलेले सर्व आलेले सर्व पत्रकार बांधव मित्रांनो आणि ज्यांचा आज वाढदिवस आहे, ज्यांच्यासाठी आपण सर्व जमलो ते आमचे सतीशरावजी देशमुख तरोडेकर बंधू आणि मित्रांनो. सतीश देशमुखचा वाढदिवस म्हणल्यानंतर ज्या ज्या दिवशी जेव्हा जेव्हा वाढदिवस साजरा झाला तेव्हा तेव्हा फार मोठे मोठे माणसं यायचे पूर्वी, त्यांच्या सोबत आम्ही यायचे.
पण आता मोठे कोणी नाही, आता आम्हीच आहोत सर्व, आता आपणच सर्व. त्यामुळं सतीशरावजी नाराज व्हायचं काही कारण नाही. त्याचं कारण एक आहे की समोर बसलेल्या गरीब माणसाचं प्रेम तुमच्यावर आहे. मोठ्याचं प्रेम कमी जास्त झालं असेल किंवा मोठे गेलेही असतील, आता या वाढदिवसामध्ये नसतीलही, सामील झाले नसतील, पण नक्कीच समोर बसल्याच्या आणि या तरोडा भागातल्या लोकांचं प्रेम अतिशय मागच्याही काळामध्ये तुमच्यासोबत होतं, आजही आहे, पुढच्याही काळात राहील, ही अपेक्षा आजच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं व्यक्त करतो. सतीशराव, तुमचं कार्य मी आजपासून नाही, जेव्हा मी नांदेडमध्ये येत जात राहिलो, मी जरी ग्रामीण भागामधला असलो तरी तुमची नाळ ही ग्रामीण भागाशी निगडीत आहे आणि आपणही ग्रामीण भागामधून, म्हणजे तरोडा भाग हा ग्रामीण भागातच पूर्वी होता, पण आता शहरी भागात आला आणि आल्यानंतर सुद्धा आपण प्रामाणिकपणानं इमाने इतबारे लोकांची सेवा केला, म्हणून तुम्ही आज या नगरीचा उपमहापौर पदापर्यंत गेला. सत्तारभाई सारखा माणूस सांगतोय, सत्तारभाईंनी आता आमच्यामध्ये आता श्रेष्ठ माणूस आहे, ज्येष्ठ माणूस आहे. सत्तारभाईंनी निर्मळ मनानं सांगितलंय की पुढचे महापौर सुद्धा व्हाल तुम्ही, काही सांगता येणार नाही असं सांगितलंय त्यांनी. त्यामुळं त्यांचा आशीर्वाद झाल्याशिवाय तर कोणी महापौर व्हायना एक तर सर्वांनाच कळालंय. त्याचं कारण एक आहे, त्यांची संख्याच एवढी येणार आहे, मोठे मोठे सुद्धा त्यांच्याकडे बघणार आहेत, त्यामुळं त्यांचा पाठिंबा घेऊनच महापौर आपल्या पक्षाचा होणार आहे आणि त्यामुळं ते सुद्धा पक्षाचे शहर अध्यक्ष असल्यामुळं आशीर्वाद तुम्हाला दिलेला आहे. आणि मला एक आनंद आहे की आपल्या या कामामध्ये अतिशय इमानदारपणा, प्रामाणिकपणा दिसतोय आणि त्यामुळं तुमच्यासोबत लोक आहेत. पण सतीशराव काम करत असताना दुसऱ्या एक काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून अतिशय मला आनंद आहे की आपण बऱ्याच लोकांना वाटलं माझ्याबद्दल तर जे जे काही शंका यायचे येऊन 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 खटवून गेले, आम्ही आम्हाला काही वाटणार त्याचं, पण बऱ्याच लोकांना वाटलं की या नगरीमधले बरेच नगरसेवक दुसरीकडे गेले निघून आणि त्याच्यामध्येही तुमचा नंबर राहील का असे एक शंका होती. पण तुम्ही ते शंका दूर करण्याचं काम तुमच्या कार्यातून किंवा तुमच्या इमानदारीतून तुम्ही आपण दाखवला आणि इमाने एकबारे काँग्रेस सोबत राहायचा जे काही निर्णय घेतला, अतिशय तुमचं भविष्य आता पुढे उज्ज्वल आहे. त्याचं कारण एक आहे की तुम्ही काँग्रेस सोबत राहिला, तिकडे गेल्यानंतर तुम्हाला 25व्या खुर्चीवर किंवा 27व्या खुर्चीवर बसावं लागत होतं आणि आमच्या कुठल्या कार्यक्रमामध्ये आल्या चौथ्या पाचव्या खुर्चीवर बसावं लागते किंवा तिसऱ्या चौथ्या कवाही नंबर लागू शकते. हे फरक आमच्या आणि तिकडल्या पक्षामध्ये आहे आणि त्यामुळं तुम्हाला निश्चितच पुढच्या काळामध्ये सुद्धा भवितव्य आहे. पण एक आहे सतीशराव, आपलं आयुष्य अतिशय चांगल्या पद्धतीने गेलं. तुम्हाला काय आमच्यासारखे काय रोड बीड नाही, तुम्ही जाडजूड आहात, त्यामुळं काम करण्याची ताकद आहे, शक्ती आहे, तुमच्या मनामधली शक्ती आहे, ताकदही तशीच आहे. सतीशरावचं काम सर्व चांगलं आहे. थोडं बारकाईचं काम करतात, बारीक थोडंसं चिंगूसपणा थोडं सतीशरावचा कमी केलं असं वाटलं मला तुमच्या सर्व कार्यक्रमाच्या स्वरूपातून. आणि तेही शोभम आणि तुमचा शिवम हे दोघं थोडंसं मोठी लावल्यामुळं आणि यावेळेस आपल्याला जोरदारपणानं आपल्याला निवडणुका विधानसभा आपल्या या तुमच्या महापालिकेच्या लढवायच्या आहेत. आणि मला खात्री आहे की आमचा ताकददार उमेदवार म्हणून तुमची नोंद काँग्रेस पक्षाकडे आहे आणि त्यामुळं तुमची नोंद याच्यामुळं आहे की तुमच्या एकट्यामुळं दुसरे तिन्ही ओढून आणता याची आम्हाला जाणीव आहे. त्यामुळं आपण हे काम करावं हे आपल्याला आजच्या या निमित्तानं सांगू इच्छितो. बस यापेक्षा आज वाढदिवसाच्या निमित्तानं जास्त काही बोलण्याची आवश्यकता नाही. तुम्हाला या मतदारसंघामध्ये किंवा या प्रभागामध्ये अतिशय पूर्वी चांगलं काम केलं, यापुढे सुद्धा चांगलं काम करायचं आहे आणि आपल्याला काँग्रेस पक्षाला ताकद द्यायचं आहे. आणि काँग्रेस पक्ष वाढल्याशिवाय या शहराचा विकास होणार नाही. पूर्वीचे जे काही काँग्रेसचे काही काम केले ते गेले निघून, ते आता भाजपमध्ये गेलेले आहेत. ते भाजपवाले काय आपल्याला फार काही या शहराचं काम चांगल्या पद्धतीने करतील अशी मला अपेक्षा नाही. त्यामुळं तुमच्याकडून, काँग्रेस पक्षाकडून आणि आपल्या काँग्रेस पक्ष जणांच्या सर्वांच्या शहरातील सर्व कार्यकर्त्यांच्या विश्वासावर हे लोक आज आपल्या सोबत आहेत. मोठे जरी गेले तरी आज सामान्य माणूस, गरीब माणूस काँग्रेस सोबत असल्यामुळं निश्चितपणानं तुम्हाला ताकद देण्याचं काम पुढील काळामध्ये करेल. यांचा सर्वांचा आशीर्वाद घेऊन आपण या शहराची किंवा या भागाची, प्रभागाची सेवा प्रामाणिकपणानं पूर्वी केलात, यापुढे सुद्धा आपण करावी एवढीच अपेक्षा वाढदिवसाच्या निमित्तानं व्यक्त करतो आणि परमेश्वराकडे प्रार्थना करतो की तुमचं आयुष्य असंच वाढत राहो आणि आपल्याला चांगले दिवस येवो, आपलं भवितव्य चांगलं घडो. तुमच्या मनामध्ये जे काही अपेक्षा आहे ते पूर्ण होण्यासाठी आमचा जिथे कुठं जे काही खारीचा वाटा लागत असेल ते निश्चितपणानं तुमच्या पदरामध्ये आम्ही टाकल्याशिवाय राहणार नाही, हेच आश्वासित करतो आणि थांबतो. जय हिंद.
या कार्यक्रमाला ज्यांनी नियोजन केलं आणि कार्यक्रम सुरेख केला असे आमचे सतीशदादा यांचे दोन्ही चिरंजीव आज सतीशदादा देशमुख यांचा वाढदिवस आपण मोठ्या उत्साहाने साजरा करत आहोत. सर्वांच्या वतीने सर्वप्रथम मी त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप अशा शुभेच्छा देतो. खरं तर सतीशदादा देशमुख यांचं काम जर आपण पाहिलं तर नगरसेवक, त्यानंतर नांदेड महापालिकेचे महापौर म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यांच्या उपमहापौर पदाच्या कार्यकाळामध्ये अनेक विकासाची कामं नांदेडमध्ये आपल्या प्रभागामध्ये त्यांनी खेचून आणलेली आहे. हे अतिशय शांत स्वभावाचा सोज्वळ माणूस आपण या ठिकाणी सतीश दादाकडे बघितल्यानंतर बघतो. कधीही बघा आपण मी जेव्हा जेव्हा सतीश दादांना भेटलो तेव्हा सतीश दादा एकदम शांतपणे उत्तर देणार, अतिशय चांगल्या प्रकारे, आणि प्रभागातली काम करण्याची त्यांची पद्धत मी बघितलेली आहे. प्रभागातला कोणताही जरी व्यक्ती त्यांच्याकडे काम घेऊन आला तर त्या ठिकाणी सोज्वळपणाने बोलून त्याचं काम करून देण्याचा स्वभाव माननीय सतीश देशमुख साहेबांकडे आपण बघितलं पाहिजे. आज आपण बघतो या ठिकाणी सत्तारभाईंनी सांगितलं, पावडे साहेबांनी सांगितलं, हनुमंत मामांनी सांगितलं की महापालिकेच्या दृष्टीने जर बघितलं तर निश्चितच हा प्रभाग माननीय सतीशदादा देशमुखांचा होता आणि तोही याही पुढे राहील, याच्यात काही निश्चित तीळ मात्र शंका नाही. पण येणाऱ्या काळामध्ये जे महापालिकेच्या निवडणुका होणार आहेत त्या निश्चितच आपल्याला विचारात टाकणाऱ्या निवडणुका होतील. कारण यापूर्वी गेले कित्येक वर्ष म्हणजे मागच्या 50 ते 60 वर्षापासून नांदेडचा मतदार हा काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे प्रामाणिकपणे राहिलेला आहे. आणि विशेष म्हणजे एक उल्लेख करू इच्छितो की मागच्या 2017ला जेव्हा ही महापालिकेची निवडणूक नांदेडची झाली तेव्हा केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये दोन्हीकडे भाजपचं सरकार या ठिकाणी होतं आणि केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये भाजपचं सरकार असताना सुद्धा संपूर्ण नांदेडकरांनी काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे बहुमत या ठिकाणी दिलं होतं. आणि मला वाटतं की आजही काही मंडळी म्हणू शकतात की राज्य किंवा केंद्रामध्ये आमचं सरकार आहे त्याच्यामुळे आम्हाला तुम्ही मतदान द्या, पण मला वाटतं की बुवा केंद्र आणि राज्यामध्ये ती जरी सरकार जरी असलं तरी नांदेडचा विकास हा महापालिकेशी जोडलेला आहे आणि महापालिकेच्या हातात जो विकास व्हायचा आहे तो विकास होणारच, ते कोणी रोखू शकणार नाही. पण आज नांदेडकरांनी विचार करावं की काही मंडळी पक्ष सोडून गेल्यानंतरही आज नांदेडची जनता ही काँग्रेसच्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहे. आणि मला विश्वास आहे की येणाऱ्या महापालिका असतील का जिल्हा परिषद असतील, ही सर्व मंडळी आणखी तेवढाच काँग्रेस पक्षावर विश्वास या ठिकाणी टाकणार. कारण आपण बघू शकता की या ठिकाणी मंचावर बसलेली ही सर्व मंडळी जेव्हा नांदेडमध्ये किंवा वर्तमानपत्रामध्ये असतील किंवा मोठे मोठे विश्लेषक या ठिकाणी उल्लेख करताना किंवा आता नांदेडचं काँग्रेसचं काय होईल, पण नांदेडचं काँग्रेस आता बुडल्यात जमा आहे हे म्हणल्यावर सुद्धा नांदेडच्या जनतेने स्वर्गीय खासदार वसंतरावजी चव्हाण साहेबांना विजय करून या ठिकाणी नांदेडच्या जनतेने दाखवलं, हे आपल्याला विसरता येणार नाही, हे नोंद घ्यावं लागेल. आणि त्याही नंतर पोटनिवडणुकीत मला या ठिकाणी निवडून दिलं. आज नांदेडच्या दोन्ही जागा आमच्या कमी मताच्या फरकाने आम्ही हरलो असेल, पण या ठिकाणी नांदेडची जनता आजही काँग्रेसच्या पाठीमागे आहे. भविष्यातही उद्याही होणाऱ्या निवडणुका ह्या काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे नांदेडची जनता राहील एवढं या ठिकाणी मला विश्वास आहे. आज खरं तर सतीश देशमुख साहेब या ठिकाणी आहेत, मनोज पाटील मोरे पण या ठिकाणी व्यासपीठ उपस्थित आहेत, त्यांचे ते खास मित्र आहेत. असे मनोज पाटलासारखे मित्र आमच्या 2-4 प्रभागामध्ये लाभले तर आम्हाला महापालिकेला कशाची गरज लागेल असं मला वाटत नाही. त्याच्यामुळं आम्ही पूर्ण ताकदीनिशी लढू. असो, या ठिकाणी परत एकदा सतीशदादा देशमुख यांना त्यांच्या 56व्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. पुढील भविष्यामध्ये निश्चितच सतीशदादाच्या हातून या प्रभागाची, नांदेड शहराची चांगली कामं त्यांच्या हातून हो एवढी सदिच्छा त्यांना देऊन मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.